काल बीड, धाराशिव आणि माढ्यासह साताऱ्यातील मानखटाव, कोरेगाव परिसरात गडगडाटी पाऊस झाला. आज सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा आणि कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरण आहे. हे ढग सध्या पावसाचे नसले तरी दुपारनंतर स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होण्याची शक्यता आहे. आज बीड, परभणी, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नगरच्या दक्षिण भागात स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाल्यास हलका ते मध्यम पाऊस गडगडाटासह होऊ शकतो. काल देशातील सर्वाधिक तापमान अमरावतीमध्ये बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअसने नोंदवलं गेलं. राज्यात येत्या दोन दिवसांमध्ये उन्हाची तीव्रता कायम राहील. अवकाळी पाऊस त्यानंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवसांमध्ये राज्यातील विविध ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिण भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता जास्त असेल. उत्तर महाराष्ट्रात एकोणतीस तारखेच्या आसपास पावसाची शक्यता असल्याचं हवामान तज्ज्ञाकडून सांगण्यात आलंय. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.